ही बघा, आता तुम्हाला डायरेक्ट आपली निडल खाली टाकायची, धागा अडकवायचा, तो अशा पद्धतीने वरती काढायचा आणि लॉक करून घ्यायचा. जी गाठ आपण मारली खाली ती लॉक करून घ्यायची आणि जो आपण धागा वरती काढला आहे त्याच्या आतून आपल्याला निडल खाली टाकायची आहे. पुन्हा धागा अडकवायचा आणि त्या धाग्याच्या आतमधून आपल्याला पुन्हा धागा असा वरती काढायचा आहे. पुन्हा आपण धागा जो काढलाय त्याच्या आतून आपल्याला धागा काढायचा आहे दुसरा, धाग्याच्या आतमधून धागा काढत जायचा. खालचा धागा आपला जो आहे हात आहे अँटी क्लॉकवाईज फिरवायचा, धाग्याच्या आतमधून दुसरा धागा काढायचा, पुन्हा जो धागा वर काढलेला आहे त्याच्या आतून दुसरा धागा काढायचा, धाग्याच्या आतमधून धागा काढत जायचा. याला म्हणतात Chain stitch. आणि शेवटी आपल्याला काय करायचंय आता, एंड not करायचंय. आपल्याला आता हे लॉक करून द्यायचंय. तर आपल्याला End lock कसा करायचा ते पण बघून घ्या. हा जो आपला धागा वरती राहिला आहे ना, तो धागा असा वरतीच ठेवायचा, तो असा पूर्ण असा वरती ठेवायचा आणि त्याच्या आतून आपल्याला ही निडल आपली खाली टाकायची आहे आणि दुसरा धागा अँटी क्लॉकवाईज फिरवून दुसरा धागा आपल्याला वर काढून घ्यायचा आहे. आता पहिल्या धाग्यातून दुसरा धागा आपण वर काढला.